बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
दादा भुसे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बजरंग बली की जय. चला
गणपती बाप्पा जय भवानी.
सुस्वागतम. आज भायगाव गट नंबर 207 या ठिकाणी जिमखान्याचे उद्घाटन करण्यासाठी आपल्या भाषेत सर्वांचा हृदय
त्वमजा बापू कळसावरती गुलाल वा. इमं मे वरुण श्रुती अवमद्या च मृडय त्वामवसुराचके. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
प्रभाग क्रमांक 1 कार्यालयाच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित आपले पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, कॅम्प एरियासाठी आपलं जे प्रभाग क्रमांक 1चं कार्यालय आहे ते नागरिकांसाठी फार गैरसोयीचं आहे. एका शाळेत आपण हे चालू केलेलं आहे. सर्व सुविधा देताना नागरिकांनाही फार अडचणी येतात, कर्मचाऱ्यांनाही अडचणी येतात. या बाबीचा विचार करून आदरणीय मंत्री महोदयांनी शासनाकडं प्रयत्नांची परिकाष्ठा करून या नवीन कार्यालयासाठी भरघोस निधी इथं प्राप्त केलेला आहे. फक्त नवीन नवीन इमारत होऊन इथं चालणार नाही आहे, तर माझी आपल्या सर्व विभाग प्रमुख कर्मचारी अधिकाऱ्यांना विनंती आहे की नवीन इमारतीबरोबर सुविधाही आपल्याला चांगल्या इथून कशा देता येतील याचाही आपल्याला गांभीर्यानं विचार करावा लागेल.
बघायला मिळतील. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, की आपण ज्या भुसे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, आपले भुसे साहेब 24/7, 24 तास एकच विचार, एकच ध्यास त्यांच्या मनात असतो, विकास काम, विकास काम, विकास काम आणि फक्त विकास काम. मालेगाव शहर असेल, मालेगाव तालुका असेल, आपण बघत असाल, मी तर आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी आज फक्त शहरातीलच मान्यवर उपस्थित झालेले आहेत. मी आपल्याला विनंती करतो, आपण आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार आपल्या ग्रामीण भागात देखील आहे. आज एक गाव असं नसेल, एक पाडं असे नसेल की त्या ठिकाणी विकास काम सुरू नाही. प्रत्येक विभागात, प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक ठिकाणी साहेबांनी विकास काम सुरू केलेले आहे. मी या ठिकाणी मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त.
महाविकासाच्या महापुरुषाचा उभं राहून स्वागत करा. 23 वर्षात पूर्णपणे मालेगावचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे आणि येणाऱ्या 10-20 वर्षात निश्चित पुन्हा मुंबई नाशिक नंतर मालेगावचं नाव महाराष्ट्रात झळकेल. खूप खूप स्वागत आमच्या समस्त मालेगावकरांकडनं. खूप खूप स्वागत दादाभाऊ, आपलं खूप खूप स्वागत. मालेगावचे महाविकास महापुरुष आमचे लाडके दादाभाऊ भुसे, माहिती दादाभाऊ.
झालेला आहे. या ठिकाणी मालेगावचा चेहरा त्यामुळे
स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आदरणीय आयुक्त साहेबांनी आपले अध्यक्ष आदरणीय सुरेश नाना साहेबांचा सत्कार केलेला आहे. यानंतर मी प्रमोद पाटील यांनी करावा अशी मी विनंती करतो. त्यानंतर आदरणीय गुप्ता साहेबांचा सत्कार.
कृपया या आपल्या तालुक्यातील दाभाडीचे सरपंच प्रमोद निकम यांचा टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी सत्कार संपन्न करावा अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर यानंतर आपले
मित्र आणि बंधू भगिनींनो, खरं तर आज जो मी सुरुवातीला म्हटलं की हा भव्य उद्घाटन भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, माझी 30 वर्षांची सेवा झालेली आहे, परंतु 4 आणि 5 कामांच्या पुढे कधी उद्घाटन माझ्या आयुष्यात झाली नाहीत. आज आपण विचार करणार नसाल, जवळपास 300 कामाची भूमिपूजन आज झालेली आहेत आणि या 300 कामांचा खर्च आहे जवळपास 1000 कोटी. या 4 अंकी आकड्याला 1000 कोटी कामाचे उद्घाटन फक्त मेट्रो सिटीमध्ये होऊ शकतात. मग मुंबई महानगरपालिका असेल, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर. परंतु आदरणीय मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रयत्नातून फार मोठा निधी आपल्या शहरासाठी मिळालेला आहे आणि त्या सर्व कामांचा आज इथं उद्घाटन माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. पण कामं तर होणं गरजेचं आहे, म्हणून आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी सर्व वर्क ऑर्डर, सर्व प्रोसिजर आम्ही महापालिकेनं पूर्ण केलं आणि आज आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या स्थळी उपस्थित आहोत. साहेबांनी त्यांचं काम तर केलं, परंतु पुढची जबाबदारी आता आमच्यावर मोठी येऊन पडलेली आहे. 3 गोष्टी महापालिकेला आम्हाला आवर्जून कराव्या लागतील. एक तर जी कामं आता सुरू होतील त्या कामाचा दर्जा चांगला ठेवणं, दुसरी बाब राहील ही कामं वेळेत पूर्ण करणं, आणि तिसरी बाब आहे या काही योजनांमध्ये 30% महापालिकेचा हिस्सा आहे, तो हिस्सा भरण्यासाठी आर्थिक नियोजन करणं. आणि मला खात्री आहे की साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व नागरिक बंधू भगिनीच्या मदतीनं मी हे धनुष्य पेलू शकेल आणि या आपल्या निधीच्या माध्यमातून ही कामं 100% तडीस जातील. कामाच्या दर्जाबाबत मी माझ्या अभियंत्यांना सांगेन की कामं जास्त आहेत, आपल्याला दिवस रात्र किंवा जास्तीत जास्त काम सुपरविजनचं असेल किंवा त्याच्या दर्जाबाबत असेल करावं लागेल.
मागच्या काळात पाहिलं की साहेब केव्हा तरी सकाळीच उठतात, रात्री 10 वाजता फिरतात आणि मग ते काम पाहतात. अभियंत्यांना मला फोन आले की हे काम असं चालू आहे, यात थोडा दर्जा असा दिसून येत नाही, परंतु खरोखर फार मोठ्या कष्टानं हा निधी आणलेला आहे. कंत्राटदार असतील, माझे नागरिक असतील, त्यांना मी विनंती करील की या कामाचा दर्जा राखला गेला पाहिजे. नागरिकांनी सुद्धा असं काही जर चुकीचं घडून आलं तर आमच्या निदर्शनास आणलं पाहिजे. जर यामध्ये कुचराई झाली तर निश्चितच अशा कंत्राटदारांची गय केल्या जाणार नाही, कारण निधी एकदा मिळाला की पुन्हा 10 वर्ष 15 वर्ष या कामाला निधी मिळत नसतो. म्हणून जी काही कामं आता होतील ती चांगल्या दर्जाची होतील असं आमच्या कार्यालयानं सुद्धा आणि कंत्राटदारांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. यात जी कामं प्रामुख्यानं आपण घेतली आहेत तर खरं तर माझ्याकडं हे 18 पानं आहेत. या 18 पानं जर वाचायचे म्हटले तर तुम्ही निघूनच जाल. म्हणजे एक एक काम जर वाचायचं म्हटलं तर हे सभेचे वेळ संपून जाईल. पण या बाबतीत मी एक व्यवस्था करील. एक उद्या परवासमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जी जी कामं आहेत त्या प्रभाग कार्यालयात या कामांची यादी मी देईल. म्हणजे आपल्या नागरिकांना आपल्या प्रभागात कोणतं काम आहे, त्याचा कालावधी किती आहे, त्याचा खर्च किती आहे याची माहिती सगळ्यांना होईल. 2-3 ज्या मोठ्या योजना आहेत, अमृत 2 या योजनेमध्ये भुयारी गटार योजनेचं काम आपण इथं मंजूर केलेलं आहे. जवळपास 500 कोटीचं हे काम आहे. अमृत 1 टप्प्यामध्ये काही भुयारी गटारचं काम झालेलं आहे, 90% काम झालं आहे. थोडं मशिनरीचं काम बाकी आहे, तेही लवकरच महिनाभरात पूर्ण होईल. परंतु हे जे आता नवीन काम आहे 500 कोटीचं, हे सुद्धा 2 वर्षाच्या आत आपल्याला आणि विक्रमी वेळेत संपवायचं आहे. याच्यामुळं काय होईल, हे जे सध्याच्या गटार आहेत आपण बघतोय परिस्थिती वाईट आहे, मी कबूल करतो, परंतु या भूमिगत गटार योजनेमुळे गटारीचं पाणी कमी होईल, डास कमी होतील आणि एक नागरिकांना चांगलं सुआरोग्य मिळेल. याच्या बाबतीत एक किस्सा सांगू इच्छितो. मी येण्या अगोदर सुद्धा या कामाची एक आणि शहरात ज्या भागामध्ये पाईपलाईन नाहीत त्या पाईपलाईनचं काम इथं घेण्यात आलेलं आहे. याचा काय फायदा होईल की सर्व लोक नागरिकांना समान पाणी मिळेल आणि महत्त्वाची गोष्ट, तलावडीहून आपलं जे पाणी येतं ते बाय ग्रॅव्हिटी येतं, गुरुत्वाकर्षण शक्तीनं. 1 रुपयाचं सुद्धा लाईट बिल आपल्याला तिथं लागत नाही. जवळपास 2.5 ते 3 कोटी रुपयाचं वीज बिल आपल्याला त्या ठिकाणी वाचणार आहे आणि नागरिकांनाही सुद्धा चांगलं पाणी सुविधा या ठिकाणी मिळणार आहे.
मग नगरोत्थानचे राज्यस्तरावरची 100 कोटीची कामं आहेत, जिल्हा स्तरावरची बरीचशी 84 कामं आहेत. ही कामांची संख्या भरपूर आहे. साहेब आपल्या भाषणामध्ये सर्व सांगणार आहेतच, परंतु हीच कामं चांगल्या दर्जाची, वेळेत आणि नागरिकांच्या सोयीसाठी चांगल्या पद्धतीने उपलब्ध होतील अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो.
आजचा अतिशय शुभ दिवस मालेगाव शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक मालेगावचं चित्र बदलणारा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने संपन्न होतो आहे. आणि तत्कालीन नगरविकास मंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना मालेगावच्या विकासाच्यासाठी आपण 100 कोटी रुपयांच्या पॅकेजची मागणी केली होती. आपण बघत असाल त्या 100 कोटी रुपयांच्या विकास कामांच्या माध्यमातून आपल्याला मालेगावच्या विकासाचे चित्र बदलताना तुम्हाला दिसत असेल. अगदी मालेगाव शहरामध्ये प्रवेश करीत असतानाच गिरणा पुलाच्या पासूनचा कॉन्क्रीट रस्ता असेल, मग कॉलेज स्टॉपच्या पासून कॅम्पकडे जाणारा रस्ता असेल, अगदी सोयगावचा रस्ता असेल, मोसम नदीवरचे पूल असतील, सांडवा पूल असेल, द्याण्याचा पूल असेल आणि शहराच्या इतरही भागामध्ये जी काही विकासाची कामं आहेत ती त्या 100 कोटी पॅकेजमधनं संपन्न होत आहेत. मालेगाव शहरातल्या नागरिकांना महापालिकेशी जे काही कोणाला कर भरायचा असेल, कोणाला काही दाखला हवा असेल तर त्या ठिकाणी पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. आणि म्हणून त्याच जागेच्या समोर जिथे फळांच्या गाड्या उभ्या असतात त्याच्या पाठीमागे साधारणतः मालेगाव महानगरपालिकेच्याच मालकीची 1 एकर जागा आहे. आणि म्हणून थोडासा रस्ता अरुंद आहे आता, त्यालाही आपण तडजोड करून काही जागा महापालिका घेणार आहे आणि तो रस्ता पण आपण मोठा करणार आहोत. आणि म्हणून महात्मा गांधीजींच्या पुतळ्याच्या पासनं 2 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे छावणी पोलीस स्टेशनला जायला महात्मा गांधीजींच्या पुतळ्यापासून जेवढा वेळ लागेल तेवढ्याच वेळामध्ये प्रभाग कार्यालयाच्या इमारतीमध्ये आपण पोहोचू शकणार आहात. आणि म्हणून त्या 1 एकरच्या जागेमध्ये आत्ताच्या घडीला पहिला टप्पा 3 कोटी रुपये खर्च करून आपण प्रभाग कार्यालय इमारत त्या ठिकाणी बांधायला घेतो. त्याचे भूमिपूजन आता इथे.
थेट लाभार्थ्याच्या खात्यावर. आणि येणाऱ्या काही काळामध्ये जसा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार होतो, जसा आमदार खासदारांचा पगार होतो विविध कालावधीमध्ये, तर सरकारचा मानस आहे की प्रत्येक या सर्व गोरगरिबांचा पगार 5 तारखेच्या आत त्यांच्या खात्यावर वर्ग सरकार करणार आहे. एकंदरीत काय तर गोरगरिबांची काळजी घेणारं आपलं सरकार आहे. मी काही आज इकडे राजकीय भाषण करतोय अशातला भाग नाही, परंतु एखादी चांगली गोष्ट असेल तर त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. आणि म्हणून <clears throat> मी ज्या कार्यकर्त्यांनी हे एक पुण्याचं काम, पवित्र सेवा दिली, त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांचं मी अभिनंदन करतो आणि मालेगावकरांना आश्वस्त करतो, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. तालुक्यामध्ये सुद्धा आपली गिरणा मोसम नदी असेल, उपनदी असतील, त्यांच्यावर बंधारे बांधून पाणी अडवण्याचं काम पूर्ण होत आहे. शेतीशी संबंधित अनेक योजना मार्गी लागत आहेत. आपले आदिवासी बांधव असतील, आपले मागासवर्गीय बांधव असतील, त्यांच्याही योजनांचे अंमलबजावणी प्रभावीपणे प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी होत आहे. आपल्या शहरामध्ये मानबिंदू भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याचं एक चांगलं सुशोभीकरण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या मालेगाव शहरामध्ये आकाराला येतो आहे. आपल्या मालेगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण त्या ठिकाणी आपण करायला घेतो आहोत. तुम्ही बघितलं असेल की जुने जे पूल होते, खाली होते, आता त्या पुलांची पण उंची वाढून आपण त्या ठिकाणी तो संपूर्ण परिसर त्याचा कायापालट त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. आणि म्हणून मालेगाव शहराच्या पूर्व भागातले पण काही बंधू भगिनी आलेले आहेत,
धुळे मालेगाव मतदारसंघातून डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपाकडनं तिकीट मिळालं, काय सांगा?
त्यांना मी शुभेच्छा देतो आणि ते हॅट्रिक करतील. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब परत तिसऱ्यांदा जेव्हा पंतप्रधानपदी आरूढ होतील, त्याच्यातनं मालेगाव धुळे लोकसभेचा एक शिलेदार त्या ठिकाणी त्याच्यात सपोर्टिंग राहील.
पण त्या त्या तिकिटांसाठी खूप अनेकांनी मागणी केलेली होती आणि सर्वात शेवटी पुन्हा भामरेंचंच नाव पुढे आलं, त्यांच्याबद्दल नाराज आहेत.
लोकशाही प्रक्रियेमध्ये अनेक जण इच्छुक असतात, भावना व्यक्त करणं याच्यात गैर काय, परंतु एकदा पक्षनेत्यांनी निर्णय केल्याच्या नंतर विषय संपतो.
आपण पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबत राहणार.
बिलकुल.
नाही, आता मालेगावच्या विकास कामांचं भूमिपूजन हा कार्यक्रम मागच्या 8 ते 10 दिवसापूर्वीच संपूर्ण मालेगावकरांनी निश्चित केलेला होता आणि मग अगदी ऐन वेळेवर प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले की बाबा असा असा एक रॅली आपल्या शहरातनं जाते आहे आणि म्हणून त्याचा वेळ आपण बदलून घ्या. तर आम्ही त्या विनंतीला मान दिला, वेळ बदलून घेतली आणि आता हा कार्यक्रम तुम्ही बघितला असेल की हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हे विकास कामांचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि मला अशी माहिती मिळाली की जे स्वतःला जगाच्या पाठीवरचे मोठे नेते स्वतःला समजतात असा मोठा नेता रॅलीने जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून ते गेले, तदनंतर महात्मा ज्योतिबा फुले साहेबांच्या पुतळ्याजवळून गेले, महात्मा गांधीजींच्या पुतळ्याजवळून त्यांची रॅली गेली. परंतु एक क्षणभर आहे त्या जागेवरून का होईना, मी असं बोलत नाही की तिथं जाऊन पुतळ्याचं दर्शन घेतलं पाहिजे, परंतु किमान आहे त्या जागेवरून तरी त्यांनी या महान नेत्यांना वंदन केलं पाहिजे होतं, नतमस्तक व्हायला पाहिजे होतं, अशी सर्वसामान्य अपेक्षा असते. दुर्दैवाने त्याने ते केलं नाही, या गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो की पाठीमागच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा आपल्या मालेगावला आले होते, एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या मालेगावकरांना भुयारी गटार आणि पिण्याच्या पाण्याची एक भेट त्या ठिकाणी दिली होती आणि वर्षभरामध्ये त्याचा संपूर्ण केंद्र सरकारकडनं पण त्याला मान्यता मिळून हा कार्यक्रम आज या ठिकाणी सगळी प्रक्रिया संपन्न होऊन त्याचं भूमिपूजन संपन्न होत आहे. आणि या कामांच्यामुळे नवीन भागातल्या लोकांना पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था सुविधा होणार आहे. काही जीर्ण ज्या जुन्या पाईपलाईन्स आहेत त्या बदलल्या जातील. त्याच्यासोबतच ओपन गटारींमुळे किंबहुना काही कॉलन्यांमध्ये जे शोषखड्डे सारखं शोषखड्ड्यांमध्ये पाणी गेल्यामुळे चोकअप व्हायचे, त्या नागरिकांना मोठा भुर्दंड सहन करावा लागायचा आणि या भुयारी गटारीमुळे हे सगळं त्या ठिकाणी वाचणार आहे, दुर्गंधी कमी होणार आहे, एक प्रकारे आरोग्याला त्या माध्यमातून मदत मिळणार आहे. त्याच्यापासून तर अगदी CCTV असेल, प्रभाग कार्यालय असेल, व्यायामशाळा असतील, अनेक रस्त्यांचे काँक्रिटीकरणाची कामं असतील, ही सगळी कामं या विकास कामांच्या माध्यमातून संपन्न होणार आहे.
जवळपास किती?